नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे शीतलच्या अनस्क्रिप्टेड ब्लॉगमध्ये. तर आजची माझी गोष्ट अशी आहे की आम्ही निघालो आहोत मावशीच्या मुलाच्या लग्नाला, तेही अहिल्यानगरमध्ये. आमचा प्रवास खूप छान आणि एन्जॉयबल झालेला आहे आणि आम्ही पोचल्यानंतर आम्हाला मावस भाऊ, आजी, आजोबा आणि माझ्या मामांच्या मुलींनी खूप छान स्वागत केलेलं आहे. सगळ्यांची खुशाली विचारत आम्हीही कामाला आवरायला लागलो, कारण भरपूर वेळ झाला होता किरणच्या हळदीला. तर किरणची हळद सुरू झालेली आहे. सगळ्या बायकांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह पडला आहे, कारण हा कार्यक्रम करायचा कसा? जो तो आपल्या पद्धतीने मार्ग सुचवत होता, रीतिरिवाज सांगत होता, शास्त्र सांगत होते, पण कोणी कोणाचं ऐकत नव्हतं. हे सगळं मी कॅमेऱ्यामध्ये टिपत होते, पण आमच्या किरणच्या चेहऱ्यावर काहीतरी आनंद वेगळाच होता. बिचारा थंडीमध्ये खूप खोळंबला होता, त्याला खूप थंडी वाजत होती, पण आम्हाला हसू येत होते की त्याची आज मजा होणार आहे, कारण आज त्याची हळद आणि तो अंघोळी करणार होता. आम्ही सतत त्याला चिडून चिडून हे सांगत होतो आणि तो दात काढून हसत होता.
मुंबईसारखं इकडे सिस्टमॅटिक.
फायनली सगळ्यांना समजलं आहे की आपण हळद कशी करायची आहे आणि सगळ्यांनी सुरुवात केली आहे जोरदार. त्यात आमचा पहिला टिळा आणि आमची पहिली हळद आमच्या आजीबाईंनी म्हणजे आजी आईची आई तिने लावलेला आहे आणि छान कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. सासरी खूप धमाल करते लग्नासाठी, पण ह्या वेळेस आजोळातलं आणि मावशीच्या गावातलं लग्न असल्यामुळे तेही आपल्या भावाचं लग्न म्हणजे मज्जा नाही केली म्हणजे काय. मुलींना तर तोच मौका असतो की आपल्या गावी आणि आपल्या माहेरात येऊन मजा करणं. त्यात घरातलं शेवटचं लग्न म्हणून आम्ही सगळे खूप एक्सायटेड होतो.
लग्न घरातलं शेवटचं असलं तरी भेटायचा मौका सगळ्यांना भेटत असतो. कित्येक वर्ष न पाहिलेल्या मावश्या, बहिणी, भावंड एकत्र येतात आणि खूप धमाल करतात. मला हे खूप सणासारखंच वाटत होतं. लहानपणी या मावशांसोबत खेळले, बागडले आणि आज त्या माझ्यासमोर उभ्या आहेत, तेही खूप वर्षानंतर. एक खरंच घरातला सणच वाटत असतो. आमच्या नगर भागाकडे नवरदेवाला कमी हळद लावली जाते आणि भरपूर खेळली जाते. आमच्याकडे कमीत कमी मोठी परात भरून तरी सगळ्यांना माखवण्याचेच कामं असतात. त्यात भाचे, साडू, मामी, मावशा असं सगळ्यांना गुंडाळून घेतलं जातं. त्यात नक्की माझे शिकार झाले. मी तोपर्यंत तरी माखले नव्हते, पण एका मामीने लावल्यानंतर मीही तिचा बदला घेतला. पण मला पाच सहा जणींनी धरून लोळून काढलं त्या हळदीमध्ये. हे बघून मला खूप हसायला आलं आणि खूप दिवसानंतर अशी मजा झाली. आई शॉक झाली होती हे सगळं बघून, कारण माझ्या नाकातोंडात पण हळद गेली होती आणि माझे केसही हळदीमय झाले होते.
फिरकी अगं पडली असं तिकडं. हिची. ते नकली काढतल्याच. ओ काका बोलवते मावशी.
दाजीन लावले फोटो काढ एक दाजीन.
हा हा. अरे काय माम्यांनी मला घासून काढलं.
मला लावा.
नो नो.
हळद लावण्यासाठी आणि खेळण्यासाठी बहुतेकांना शोधून शोधून आणावं लागतं. फक्त श्री आणि सचिनच कसे वाचले होते मला कळलं नाही. पण या दोघांना शोधून आणलं आणि त्यांनाही किरणला हळद लावायला लावली. सगळ्यांनी आपापला मान घेतला होता आणि आता किरणला आंघोळ घालायची वेळ आली होती. आम्ही जेव्हा मुंबईतून निघालो होतो तेव्हाच पाहिलं की चार वाजायच्या दरम्यानच संध्याकाळी इतकं वारं सुटलं होतं आणि हळूहळू थंडी वाढायला लागली होती. जसजसा टाइम वाढत गेला तसतसे हळूहळू थंडीही वाढत गेली होती. इतकी थंडी वाढली होती की पाणीसुद्धा दोन मिनिटात गार होत होतं. आम्ही जेवढ्याही हळदी लावल्या होत्या तेवढ्यांच्या सगळ्या सुकत चालल्या होत्या. कोणाला पाण्याची गरजच नव्हती पडत. नशिबाने मीही कॉटनची साडी नेसल्यामुळे मला एवढी थंडी नव्हती वाजत, पण बहुतेक आमच्या नातेवाईकांनी सगळ्यांनी स्वेटर घातले होते. नाचून सुद्धा थंडी जाणार नव्हती एवढी थंडी वाजत होती त्या दिवशी.
नगर भागाकडे नवरदेव जेव्हा हळदीचे आंघोळ करायला जातो तेव्हा आमच्याकडे बरीच लहान मुलांचे नवरदेव पाय धुतो. असा अनुभव मी माझ्या लहानपणी पण घेतला होता, जेव्हा माझे मामांचे लग्न होतं तेव्हा. सगळ्या लहान मुलांना धरून धरून आणून त्यांचे पाय धुवायचे आणि मुलं घाबरून जायचे. इथेही असंच झालं, लहान मुलांना पकडून आणलं आणि त्यांचे पाय धुवत होते. चांगले असतात, भाचे असतात, भाची मुलं त्यांचे पाय धुतल्याने आपल्याला आयुष्य वाढतं, त्यांचं पुण्य लागतं, असं काही जुन्या लोकांच्या म्हणी होत्या. जर मी बरोबर असेल तर नक्की मला कमेंट करून नक्की सांगा की हे रिझन नक्की आहे का? हल्ली फोटोग्राफर गावी सुद्धा हट्ट धरतात की त्यांना हवे ते शॉट हवे असतात आणि ह्याचा आग्रह खूप असतो. एवढ्या थंडीमध्ये सुद्धा आग्रह त्यांचा फार वाढला होता. हे बघून मी पण शॉक झाले होते. नवरदेवच आंघोळ करायला एवढी नाटके करत होता की त्याला आम्हाला जबरदस्ती तीन चार शॉट घेऊन त्याला आंघोळीला पाठवावं लागलं होतं, कारण हे सगळं आटपायचं होतं आणि दुसऱ्या दिवशी लग्नसुद्धा होतं लवकरच. त्याच्यामुळे सगळे आपापल्या घरी सुखरूपपणे घरी गेले पाहिजे थंडी वाढायच्या आधी, ह्याची सुद्धा भीती होती. नवरदेवाची हळदही झाली, अंघोळही झाली. आता वेळ आली आहे खूप धमाल करायची, ज्या धमालाची आम्ही वाट बघत होतो. थंडी फार वाढली होती, पण तरीसुद्धा नाचायचं ठरवलंच होतं. डीजेही रेडी होता आणि जोरदार डेसिबलच्या आवाजवरती चालू झाला होता. आम्हीही ठुमके धरायला सुरू केले होते, पण हळूहळू मस्त मस्त बिर्याणी सुद्धा मावशीने मागवली होती. एवढी बिर्याणी होती की खाऊन फस्त झाले पाहिजे होते आणि गरमागरम बिर्याणी सगळे खाणार होतो, पण आधी नाचायचं प्लॅनिंग ठरलं होतं. आम्ही सगळ्यांनी नाचायला सुरुवात केली होती. नवरदेवही छानपैकी आंघोळ करून आला होता आणि सगळ्यांनी जोर धरला होता.
नाचून नाचून रात्रीचे दहा वाजले होते. जेवलेलंही फस्त होत आलं होतं. अकरा वाजेपर्यंत डीजे होता, पण नाचायची ताकदही ठेवायची होती, कारण उद्या किरणचं लग्न आणि तिथेही वरातीत नाचायचं होतं. सध्या गावागावांमध्ये खबरबात पसरली होती की बिबट्याचे सगळीकडे वावर सुरू झाला होता. त्या भीतीमुळे सुद्धा खूप लवकरात लवकर सगळं आवरायचं होतं. पण काही मस्ती थांबू देऊन वाटत नव्हती, कारण त्या पलीकडे सगळे जेंट्स नाचत होते आणि ह्या पलीकडे माझ्यासोबत खास करून माझी मावस वहिनीही खूप नाचत होती, माझी सख्खी वहिनी पण खूप नाचत होते आणि काही माझ्या मामाच्या मुली. आम्ही खूप जोर धरत होतो, पण त्यात त्यात एवढी थंडी होती की त्याच्यामध्ये आमची थंडीसुद्धा कमी नव्हती होत. बाकीचे सगळे जाऊन झोपले होते अंगावर ब्लँकेट घेऊन, पण आम्हालाच काही तो जोर आला होता नाचायचा. असंच नाचत नाचत शेवटी आम्ही ह्या एन्जॉय पूर्ण करत होतो. नाचून नाचून भूक लागलेली आहे आणि आम्ही परत जाऊन बिर्याणी हापसणार आहोत. तुम्ही पण हा हळदीचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.